कर्जतकरांनी अनुभवला जोशपूर्ण दहीहंडीचा थरार. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व शिवसेना कर्जत शहर आयोजित दहीहंडी उत्सव सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजता रॉयल गार्डन शेजारील मैदान येथे आयोजित करण्यात आला होता. या दहीहंडी उत्सवाला भेट देण्यासाठी व गोविंदा पथक उपस्थित कर्जतकरांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी प्रसिद्ध गायक आदित्य साळुंके डोंबिवली, सिने अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी, सिने तारका भाग्यश्री मोटे यांनी उपस्थिती लावली. या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने एकतीस मंडळांनी आपली सलामी पूर्ण केली. या दहीहंडी उत्सवातील खुल्या गटामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक व मानाची दहीहंडी फ्रेंड्स गोविंदा पथक कळंबोली यांनी फोडली. कर्जत तालुका मर्यादित मानाची दहीहंडी सलग तिसऱ्या वर्षी फोडण्याचा मान विठ्ठल रखुमाई आनंदवाडी नेरळ या गोविंदा पथकाने पटकावला. तसेच कर्जत शहर मर्यादित मानाची दहीहंडी जय अंबे भवानी जुनियर भिसेगाव या गोविंदा पथकाला मिळाला. या प्रसंगी पुरुष व महिलांसाठी भव्य लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थितांमध्ये ड्रॉ घेऊन सर्वांना बक्षिसाचे वाटप देखील करण्यात आले. या सोहळ्यासाठी रायगड शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना कार्यकर्ते, पत्रकार व असंख्य कर्जतकर उपस्थित होते.